नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Archna hole स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता इथून पाठीमागं आपण बघितलं होतं, सांगितलं होतं आणि स्वतःच्या अनुभवातून मी सुद्धा म्हणत होते की पपईमध्ये तणनाशक मारणं चुकीचं आहे, कारण त्याच्यामुळं फुलगळ होती किंवा झाडांना हाय लागती, वाफ बसते वगैरे. पण असं एक तणनाशक आज मी तुमच्यासमोर घेऊन आलेले की ज्याच्यामध्ये कुठलंही नुकसान न होता आपण ते तणनाशकची फवारणी पपईच्या बागेमध्ये करू शकतो आणि तणाचा नायनाट करू शकतो. जर जास्त मोठ्या प्रमाणात तण असेल आणि ते खुरपणं शक्य नसेल, आता सध्याचं वातावरण कसं आहे, पाऊस जास्त आहे, त्याच्यामुळं खुरपणं हा विषय म्हणजे वापसाच नसेल तर गवत काढणार कसा, हा प्रश्न सगळ्यात मोठा आहे. त्याच्यामुळं आपण तणनाशकची फवारणी ही बागेमध्ये करू शकतो. आता मेन मुद्दा म्हणजे ओलावा पाहिजे असतो, तो ओलावा ऑलरेडी जमिनीमध्ये तयार झालेला असतो आणि हे तणनाशक वापरल्यानंतर आपल्याला कोणते साईड इफेक्ट होणार आहे का, कोणत्या पिकामध्ये वापरलं पाहिजे, कसं वापरलं पाहिजे, त्याचं प्रमाण काय असायला पाहिजे, कोणत्या कंडिशनमध्ये वापरलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपण डिटेलमध्ये बघणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलला नवीन नवीन पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त पपई उत्पादक घेणाऱ्या शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, कारण असा बरेच वेळेस बरेच लोकांचं म्हणणं असतं किंवा सल्ला असतो की पपईमध्ये तणनाशक अजिबात चालत नाही, कारण त्याची फुलं म्हणजे जमिनीच्या जवळपासूनच लागत असतात आणि त्याला वास हाय लागत असते की वाफेमुळं ती फुलं गळण्याची शक्यता खूप मोठ्या प्रमाणात असते. आता तुम्ही बघू शकता एकदम चांगल्या पद्धतीचा प्लॉट हा पपईचा आहे आणि याच्यामध्ये तणनाशकची फवारणी झालेली. तर ते तणनाशक कोणतं, कसं वापरायचं, या सगळ्या गोष्टी आपण डिटेलमध्ये बघणार आहे. तर मिल्कवीट नावाचं एक नवीन तणनाशक मार्केटमध्ये उपलब्ध झालेलं आहे. आता कंटेन कोणते ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असतील. तर तणनाशक मुख्यत्वे दोन प्रकारचे असतात, एक सिलेक्टिव्ह आणि एक नॉन सिलेक्टिव्ह. आता हा या तणनाशकचा विषय काय आहे माहिती आहे का, म्हणजे हे तणनाशक जिथं पडतं फक्त तेवढीच जागेवरचं गवत जाळतं, हा त्याचा एक मूळ गुणधर्म आहे. आणि ह्या तणनाशकमध्ये म्हणजे वाफ लागणं किंवा हाय लागणं हा विषय नाही, एकदम चांगल्या पद्धतीच्या पपईच्या प्लॉटमध्ये याची फवारणी केली गेलेली आणि त्याच्या अजिबात फुलाला वगैरे काहीही परिणाम झालेला नाही. मी डायरेक्ट जवळून तुम्हाला फुलाचं झाड दाखवलं, म्हणजे पपईचं झाड दाखवलेलं आहे. तर त्याच्यामध्ये कुठलेही साईड इफेक्ट झालेले नाही, तर गवत एकदम पूर्ण नायनाट झालेला आहे. फक्त एका गोष्टीची काळजी घ्यायची, हे नॉन सिलेक्टिव्ह आहे आणि हे जिथं पडन तिथं गवत जाळणार आहे किंवा कुठलं पीक असेल तरीही जाळणार आहे. त्याच्यामुळं कॅप लावून म्हणजे पंपाच्या ज्या नोजेल आहे त्याला कॅप लावून नंतर फवारणी करावी. आणि फवारणी करते वेळेस हवा कमी असायला पाहिजे आणि सोबतच फवारणी एक तर सकाळी किंवा संध्याकाळी करायला पाहिजे, म्हणजे वातावरण एकदम शांत राहतं आणि वाऱ्याचं प्रमाण, उन्हाचं प्रमाण कमी राहतं.
तर ह्याची फवारणी कशी घ्यायची आणि कोणतं कोणतं गवत याच्यामुळं जळतं ते आता आपण बघू. आता जर आपण पंपाने औषधची फवारणी करणार असेल तर 15 लिटरच्या पंपासाठी आपण 40 ml ते 60 ml घेऊ शकतो. जास्त निबर गवत असेल आणि मोकळ्या रानात मारायचं असेल तर 100 ml पर्यंत प्रमाण आपण वापरू शकतो. पण पिकामध्ये जर मारायचं असेल तर 40 mlपासून सुरुवात करायला पाहिजे. म्हणजे 2 फवारणी केल्यात तरी काही अडचण नाही येणार, एका दिवसामध्ये त्याचे रिझल्ट बघायला मिळतात. आणि जर गवत कवळा असेल, कमी उंचीचा असेल आणि कमी दिवसाचा असेल, म्हणजे रसात जर गवत असेल तर ते एकाच दिवसात पूर्ण जळून खाक होतं. आणि जर निबार बेटाडं वगैरे असतील तर ते 2 दिवस घेत, म्हणजे 3 ते 4 तासामध्ये ते सुद्धा पूर्ण करपायला सुरुवात होती. पण ह्याचे जे रिझल्ट आहे ते फक्त जमिनीपासून वरचंच गवत जाळतं, म्हणजे बुडापर्यंत मुळापर्यंत त्याची पॉवर नाही जाते. त्याच्यामुळं त्याचे साईड इफेक्ट कमी राहतात थोडेसे पिकामध्ये मारलं तरी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 2,4-D वगैरे ह्या तणनाशकांची जशी वाफ असते, हाय असते, म्हणजे त्याच्यापासून दुसऱ्या म्हणजे त्याच्यावरती जरी औषध उडलं नाही आणि फक्त हवेच्या वाफेने सुद्धा त्या तणनाशकचे साईड इफेक्ट दुसऱ्या पिकावरती जाणवते, तो भाग ह्या तणनाशकच्या बाबतीत कमी घडतो. जर 1 लिटरची बॉटल आपल्याला घ्यायची असेल तर 350 ते 400च्या आसपास आपल्याला मिळून जाते कुठेही. कसं असतं आता युरियाची एक बॅग एका भागामध्ये वेगळ्या रेटने मिळते, दुसऱ्या भागामध्ये वेगळ्या रेटमध्ये मिळते, तसंच औषधांचं पण असतं. आणि 350-400मध्ये आपल्याला 1 लिटरचं जे पॅकेज आहे ते मिळून जातं. आणि इझिली जरी 100 ml जरी वापरलं, म्हणजे मोकळ्या रानात जरी वापरलं तरी 10 पंप त्याचे होऊन जातात. आणि जर पिकामध्ये वापरायचं असेल तर शक्यतो डबल, म्हणजे आज मारलं की आणखी 2 दिवसांनी अशी डबल फवारणी घ्या. आपण 100 ml direct वापरायला नाही पाहिजे, म्हणजे सुरुवातीला 40 ml, नंतर जर आपण गवत राहिलं आहे असं वाटलं तर नंतर परत 60 ml किंवा 40च ml अशी फवारणी घेणं फायद्याचं ठरतं. कारण फायदा होण्याऐवजी दुष्परिणाम होऊ नये त्यासाठी अगोदरच थोडंसं सुधरून आपण फवारणी करायला पाहिजे. तर ह्याच्यामध्ये गवत कोणतं कोणतं मरतं. आता सगळ्यात पहिली गोष्ट, गवत किती उंच असू दे, किती जाड असू दे, ते जळतं. फक्त त्याच्यामध्ये जे काँग्रेस वगैरे जास्त मोठं उंच असेल तर ते जमिनीपर्यंत औषधाचे म्हणजे मी आत्ताच सांगितलं होतं त्याचे गुणधर्म असे ते जमिनीच्या वरचंच जाळतं आणि जे बुडखा राहतो तो पुन्हा फुटल्यावरती आपल्याला वाटतं की हे गवत राहिलेलं आहे, पण जे जमिनीच्या वरती उगवलेलं आहे ते सगळं गवत जळतं. आणि खुरपणी करू किंवा तणनाशक करू नंतर गवत उगवणं हा वेगळा भाग असतो. म्हणजे बरेच लोकांचं म्हणणं काय होतं, तणनाशक मारलं की लगेच परत दुसरं गवत उगवतं आहे, मग मारून काय उपयोग होतो. आता ते खुरपणी केल्यावरती सुद्धा उगवतं, त्याच्यामुळं जास्त शंका कुशंका काढण्यात काय अर्थ राहत नाही.
दिलेली माहिती लक्षात आली असेल अशी आशा करते आणि आजच्या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच थांबूया. भेटूया पुढच्या अशाच एखाद्या नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे शेतीविषयीचे वेगवेगळे माहितीपूर्ण व्हिडिओ अवश्य बघा आणि या तणनाशकबद्दल तुमचे काय अनुभव असतील किंवा तुम्हाला मारायचं असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जवान, जय किसान.